ताजी दृश्य तुम्ही Saam TVच्या माध्यमातून पाहू शकताय. मालेगावात चिमुकलीवर जो अत्याचार करण्यात आला त्या विरोधात संतापाची लाट उसळलेली आहे आणि या मोर्चेकऱ्यांना आटोक्यात आणण्याचे, नियंत्रणात आणण्याचे शर्थीचे प्रयत्न पोलिसांकडून केले जात आहेत. मात्र हा संपूर्ण जमाव आता नियंत्रणाबाहेर गेला. मालेगावातील अत्याचार हत्येविरोधात संपूर्ण जमाव सध्या आक्रमक झालेला आहे. किंबहुना राज्यभरात या घटनेचे पडसाद उमटत आहेत. राजकीय वर्तुळातून देखील अनेक प्रतिक्रिया समोर येत आहेत. आक्रमक जमावावर पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे. सध्या हा संपूर्ण जमाव नियंत्रणात बाहेर गेल्याचं समोर येत आहे. संतप्त मोर्चेकऱ्यांना समजूत काढण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला आहे, मात्र हा त्यांचा प्रयत्न असफल ठरलेला आहे. हा संपूर्ण जमाव नियंत्रणाच्या बाहेर गेला. या संपूर्ण संतप्त जमावाला नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी लाठीचार्ज केला. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी Ajay Sonawane. अजय, काय सांगाल, पोलिसांनी लाठीचार्ज केलेला आहे तरी देखील हा जमाव नियंत्रणाच्या बाहेर गेलाय, सध्याची काय अपडेट?
सुरुवातीला जेव्हा मोर्चा संपला तर जवळपास निम्म्यापेक्षा जास्त लोक जे होते ते निघून गेलेले होते. मात्र खेड्यावरचा जो जमाव होता तो संतप्त झालेला होता आणि आपण मध्ये बघू शकतो की त्या लोकांनी कोर्टात घुसून आरोपीला फाशी द्यावी अशी त्यांची जी मागणी होती ती तिकडे आत न्यायालयाच्या जे जज लोक बसतात त्यांच्या बेंचकडे जाण्याचे ते प्रयत्न करत होते. मात्र जसजसे जमाव आतमध्ये घुसत गेले तसतसं पोलिसांची जी संख्या होती ती वाढत गेली आणि त्या लोकांना तिथून बाहेर फेकाळले. मात्र त्यानंतरही काही लोकांनी गेटच्या दुसऱ्या नंबरच्या गेटच्या बाहेर बसून काही महिलांनी आक्रोश सुरू केला की या मुलाला जो आहे नराधम त्याला फाशी दिली पाहिजे. कोणी ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. अखेर पोलिसांनी आणि काही वकिलांनी त्यांची समजूत घातल्यानंतर सर्व जो जमाव होता तो निघून गेलेला आहे. आता सध्या मालेगावमध्ये शांतता आहे.
सध्या शांतता झाली आहे?
हो, शांतता झालेली आहे सध्या.
ठीक आहे, धन्यवाद अजय दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.